Hi guys, good evening. स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlog. आज मी परत आली आहे ब्लॉग घेऊन नवीन. Show your face. तर तुम्ही विचार कराल की आज परत काय खास आहे, तर आज परत काहीतरी खास आहे आणि मी जाते परत खास ठिकाणी. आणि आता यावेळेस ते आहे तुमच्यासाठी सरप्राईज. आपण जाऊया आणि मग भेटूया. मी ऑटोमध्ये आहे, निघालेली आहे. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6. 2-2.5 तास तुम्हाला पोहोचायला ऑफकोर्स लागणार आहेत. तर भेटूया तिथे. हा शाय पर्सन असंच राहणार आहे पूर्ण ब्लॉगमध्ये, पीस दाखवत फिरणार आहे. चला भेटूया थोड्या वेळात आपण. आता थोड्या वेळात म्हणजे जरा मौसम का नज़ारा भी देख लीजिएगा और थोड़ा रास्ता भी देख लीजिए जहाँ हम जा रहे हैं. चला भेटूया. बोर झालेला माणूस फोन बघतोय. हाय तर कर, कर ना, कर कर हाय.
कॉपीराइट क्लेम मारे ना, माझा चेहरा दाखवला.
Oh my God, look at who is saying copyright claim.
50 subscriber.
<laughs> तुला माहिती काय माझे किती सबस्क्रायबर आहेत? हा लडका मला धमकी देतोय कॉपीराइट स्ट्राईकची, Face दाखवला तर. त्याला समजवा, पानी में रह के मगरमच्छ से डर नहीं लिया जाता. काय मग फ्रेंड्स, मी ओळखीचं वाटतंय का? ते रिक्षावरून इथे आलेली आहे. गाईज, ओळखीचं वाटतोय का एरिया? ओळखीची वाटते का गाईज? हॅलो फेलो, दाबा बटन दाब. आम्ही कसं की आम्ही हरवलो होतो ना, तो रिक्षाला पागल आम्हाला कुठे पण सोडून आला. आम्ही इथे आलोय गाईज. बघा हे काय प्रकार बाई.
मी घरात आहे ना, घरात मी अशीच असते.
ना. हा नको टाकू.
असंच टाकणार आहे. शी, बघा गाईज, जेनझी लोक बघा बघा, आम्ही आलो गाईज.
काय कसा कशी पिंकी तू?
गाईज बघा, मी इथे आलेली आहे गाईज, एवढी मेहनत करून.
तुला ब्लॉक केलं.
हा ना गाईज, चला भेटू थोड्या वेळात.
चलो गाईज, आता मी जरा पाणी बिणी देते ह्यांना, यांची जरा विचारपूस करते आणि मग तुम्हाला मी भेटते.
कशी आहे ना पिंकी? पिंकीने मला काय आणलं पण नाही.
आधी मला बोल आणि मग एकीला बोल.
हा, आता पहिले मी बोलते, मग मी तुम्हाला भेटते. मीला काय आणलेलं ना, मग हिला मी काहीतरी देते.
मला काय आणलंच नाही.
<laughs> येस, चला गाईज. गाईज
बुकिंग झाली?
अरे मी फोन ठेवला होता ना.
झाली बुकिंग.
बुकिंग झाली माहितीये मला.
आता अभी तो करेंगे.
गाईज बघा, घरी पाहुणे आलेत आणि ही टीव्ही बघते.
अरे कॉपीराईट लागेल, गाणं चालू आहे.
नाही लागत, मी ते म्यूट, मी हे करते, नॉईस
हिला हाय, हे बघ, ही हाय गाईस करते.
नॉईज कंट्रोल कसं करतात मला सांगा आता सगळं.
कॅन्सलेशन केलं. <laughs>
ए, ही हाय गाईस,
हाय गाईज.
ही एवढी शाणी आहे ना, मला सांगत नाही.
हाय गाईस कर.
एक तर मला एडिटिंग करता येत नाही, हिला करता येते, पण ही मला ना प्रॉपर सांगत नाही.
हा ना,
असला एडिटर आहे माझा, पैसे देणारच नाही मी एडिटरला.
हा गाईज, हाय गाईज.
तू घासू बाबू मग
No, no, no,
तुला त्याला घास ना उद्या प्लीज. गाईज बघा, मी आले, जेवण काय बनते बघा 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 बघा
बघा बघा, माझ्याकडे काय काय मी व्हरायटी बनवली ते बघा.
बघा, पीठ मळलंय हे बघा, शेवग्याची भाजी,
हे बघा, मस्त शेवग्याची शेंग, इकडं सात्विक अशी डाळ बनवली आहे आणि हे बघा इकडे करडीची भाजी आहे. एवढं सात्विक जेवण बनवले मी. पाणी येते आता.
पाणी बघितलं. हा ना. दूसरे मेहमान आएंगे तो सब बनता है चिकन मटन, हम आए तो.
अरे शनिवार आहे. अरे पण आमच्याकडे शनिवारी नॉनव्हेज नाही भेटत. आमच्याकडे नॉनव्हेज कधी भेटतं? वेनसडे, फ्रायडे, संडे, ह्या 3 दिवस. मग आम्ही मध्ये बनवू नाही शकत, मध्ये व्हेज खावं लागतं.
हा, ती बाली मामा मला आणि नन्नूला काहीतरी
पाठवे ना काय?
पाठवणार आहे गाईस. हा, पाठवणार आहे.
काय पाठवणार आहे guys?
She.
You are welcome. Guys बघा, हे जेवण आहे आजचं.
आजचं स्पेशल डिनर,
शेवग्याची भाजी, शेंग, करडीची भाजी, चपाती, डाळ, भात.
शेवग्याची शेंग, करडीची भाजी, डाळ, भात. भात दिला नाही अजून.
आणि गाईस
आणि हे जेवते आणि हे जिजू पण जेवतायत.
आणि ही मी या जेवायला शेवग्याच्या शेंगा खायला.
आणि हे बघा,
कॅमेरा केलं बघा.
<laughs> Shit shit shit. <laughs>
हे सगळ्यात मोठं वालं माझं आहे
Okay guys.
आणि हे पिंकी माझं आहे.
आणि उद्या ती आजारी पडली का तुला मी बरोबर करेल.
सगळं non veg, non veg, non veg.
Guys आता भूक लागली का?
ते काय आहे?
Chicken sandwich.
Chicken sandwich आहे.
असं कसं सँडविच?
कसं आहे?
वडापाव सारखं.
मस्त आहे.
मी मागे मागवलेलं ना ते.
तू काय खातो baby?
Chicken wing.
Chicken wings. छान आहे.
एक नंबर.
छान आहे श्राव.
तुझी तंबल पुढे पण तू
कुठून मागवले?
सारे दुख
बोल.
मेरी बीवी खर्चा करती है.
दलान दूर करते हैं और उनकी लक्ष्मी बनाते हैं.
काय उडवते?
खर्च करते ना.
काय स्वतः?
नाही, खर्च करते.
काय तो काय बोलला पुढे? माझ्या घरची लक्ष्मी माझी बायको आहे.
माझी सासू आहे लक्ष्मी. मला कशाला?
मला देते पण तुम्ही. हा, माझी बायको पण माझ्या घरची लक्ष्मी आहे तर.
हम्म?
मग
व्ह्यूज नसते भेटले.
हा, व्ह्यूज नसते भेटले, बरोबर.
काळ्या.
आग लावा काही नाही चला.
स्किप कर, स्किप कर.
हो, 11 घंटे, 12 घंटे
अच्छा.
जब मेरी शादी हुई
पण नाही, 11
हा,
सर, उसके बाद मैंने सोचा कि चलो कुछ
घंटे.
11 घंटे
त्यातला
तो काम करें, मतलब घर पे कुछ तो
करताना
एक तास तुमचं जेवणात, म्हणजे 10 घंटे.
आए. तो वहाँ पे सूरत में टेक्सटाइल का काम, मतलब
एक तास नाही, अर्धा तास.
एक तास.
औरतें घर पे काम
एक तास नाही जेवत मी,
श्राव मला सांगते, दादू
करती है, जैसे साड़ी लेस
नुसतीच 15 मिनिटं
येतात,
बनाती है, उसको भी लगाती है.
जेवतो.
जेवतात आणि मग झोपतात.
एक साड़ी बनाने में एक आध घंटा लगता है, तो उसका एक साड़ी का
हा, मग तेच बोला, एक तास जेवत नाही.
तो झोपत नाही.
4 रुपये मिलता था, 4-5.
गाईज, रात्री व्हिडिओ एंड करायचा राहिला होता, तर आम्ही ते पोहोचलो, जेवलो आणि झोपलो. गुड मॉर्निंग, सकाळ झाली आहे, झोपलेले आहेत. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा नितीनची daily vlog. Bye bye.